नमस्कार मित्रांनो, साधी माणसे या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे मीरा सत्याला म्हणत असते, अहो आजींना नेमकं कुठले पदार्थ आवडतात असे मला 4 पदार्थ सांगा बरं. तेव्हा सत्या आता आठवू लागतो आणि आता तो मीराला काहीतरी भाज्यांची नावं सांगू लागतो आणि म्हणू लागतो, नाही नाही नाही, बहुतेक हे नसेल आवडत किंवा मग मासे चिकन आवडत असेल का? तेव्हा मीरा म्हणू लागते, असे काय होतो तुम्ही, तुम्हाला तुमच्या आजीला काय आवडतं हे पण ठाऊक नाही का? तेव्हा सत्या म्हणू लागतो, हो ना, इथून मागणं आजी आमच्या आवडीचं सगळं काही बनवायची, आम्हाला काय आवडतं काय नाही ते सगळं तिला ठाऊक आहे आणि आम्हाला तर तिच्याबद्दल काहीही माहिती नाही आणि आम्ही कधी विचारलं पण नाही. आता काय करायचं धूमकेतू? तेव्हा मीरा म्हणू लागते, तुमचं ना काहीही खरं नाही आहे, तुम्ही ना स्वतःला फक्त म्हणत असतात मी सत्या दादा, मी अमकं मी तमकं. आता ना तुम्हाला मी चॅलेंज देते, तुम्ही शोधून काढायचं आजीला कुठले पदार्थ आवडतात आणि 4 पदार्थ मला सांगायचे. तेव्हा सत्या म्हणू लागतो, ठीक आहे आजीसाठी काय पण, तुझं चॅलेंज मी ॲक्सेप्ट करतोय. त्याच वेळेस आजी आणि सुमी मावशी देवळातून आलेले असतात. आता मात्र लगेच मीरा पटकन आजींना पाणी घेऊन येते. तेव्हा आता मीरा म्हणू लागते, आजी पाऊस लागला की काय रस्त्याने? तेव्हा आजी म्हणू लागतात, हो ना, पण एकदम भारी वाटलं, थोडासाच पाऊस होता बारीक पण मस्त वाटलं. तेव्हा सत्या म्हणू लागतो, आजी तुम्ही पायी गेलता का देवळात? तेव्हा आजी म्हणू लागते, हो आता पायीच जाणार ना, इथे जवळच मंदिर आहे, जरशी पायही मोकळे होतात. तेव्हा लगेच आता मीरा किचनमध्ये जाते आणि खिडकीतून सत्याला खुणावत असते की आजीला विचारा तुमच्या आवडीचे पदार्थ काय आहेत ते. तेव्हा सत्या आता मीराच्याकडे बघू लागतो आणि लगेच आजीला म्हणत असतो, आजी मग देवळातून सरळ घरी आलात का? तेव्हा आजी म्हणू लागते, हो भाज्या घेतल्या आणि घरी आलो. तेव्हा सत्या म्हणू लागतो, आजी तुला कुठली भाजी आवडते ग? तेव्हा आजी म्हणू लागते, मला कसली कुठली भाजी आवडते रे, तुम्हा मुलांना जे काय आवडतं ना तेच मला आवडतं, त्यामुळे तुम्हाला जे आवडेल ते मी आवडून घेते. तेव्हा सत्या म्हणू लागतो, तसं नाही का आजी, म्हणजे तुला नेमकं असं काय आवडतं स्पेशल? तेव्हा आजी म्हणू लागते, असं मी कधी ठरवलं नाही आणि कधी मनात बी आणलं नाही. तेव्हा लगेच सुमी मावशी म्हणू लागते, अगं आजी तुझी आई ते वालाचं बिरडं बनवायची, ते खूप वर्षापासून खाल्लं पण नाही गं आपण. तेव्हा आजी म्हणू लागते, अगं सुमे दोघींसाठी कुठं ते वालाचं बिरडं बनवणार, इथे पोरं काय ते खाणार आहे होय? नाही नाही सत्या तुला सांगते. आता आजी सत्याला आपल्या माहेरच्या गप्पा सांगू लागते. तेव्हा आजी म्हणत असते, अरे सत्या माझी असं वालाचं बिरडं बनवायची आणि वालाची चटणी त्यासोबत आणि तांदळाच्या भाकरी काय भारी लागायच्या सत्या, आम्ही असे तुटून पडायचो, इतकं मस्त भारी बनवायचे ना, मला खूप आवडायचं. तेव्हा लगेच सत्या आता मीराकडे बघू लागतो आणि तिला खुणावतो. तेव्हा मीरा म्हणू लागते, वालाचं बिरडं आणि वालाची चटणी.
अजून विचारा, असे आता ती सत्याला खुणावू लागते. तेव्हा सत्य म्हणू लागतो, हो आजी हे समजा ठीक आहे, पण त्यानंतर अजून असं बाहेरचं काही चटपटीत खावंसं नाही वाटत का तुला? तू कधी खाल्लं असेल ना? तेव्हा आजी म्हणू लागते, नाही रे, आता काय मला सहन होणार आहे का बाहेरचं चटपटीत खाणं या वयात? तसं मी एकदा बाहेर जत्रेला गेले होते ना, तेव्हा ती मटकीची भेळ नाही का, ती सुपारी ती पानाखाली तिथे ते दुकान आहे, सुपारीच्या दुकानाशेजारीच, तिथे मी ना मटकीची भेळ खाल्ली होती, एकदम भारी लागलेली, मला खूप आवडली होती. पण त्यानंतर मी आजारीच पडले होते. तेव्हा सुमी मावशी म्हणू लागते, हो डॉक्टर खूप बोलले होते आजींना अजिबात बाहेर खायचं नाही काही, अशी ताकीदच देऊन ठेवली होती. जे काही खायचं खावंसं वाटेल ना ते घरी बनवून खायचं असं डॉक्टरांनी सांगितलेलं आहे आजीला. तेव्हा आजी म्हणू लागते, तेव्हापासून कधीच नाही खाल्ली रे मी, पण मस्त होती. तेव्हा लगेच आता मीरा अजून सत्याला खुणावू लागते. तेव्हा सत्या म्हणू लागतो, अगं म्हणजे ते सगळं ठीक आहे, पण गोडापैकी काय आवडतं बरं तुला? तेव्हा लगेच आजी म्हणू लागते, पुरणपोळी, सुधाला पुरणपोळी खूप आवडते. तेव्हा लगेच सत्या म्हणू लागतं, अगं बापाचं ठीक आहे गं, पण तुला काय आवडतं गोडापैकी? तेव्हा लगेच आता आजी म्हणू लागते, गोडाचं तर आवडणारच, आपण तर गायकवाड आहोत ना. तेव्हा सत्य म्हणू लागतो, मग तेच विचारतोय मी, काय आवडतंय तुला नेमकं? तेव्हा लगेच आजी म्हणू लागते, सत्या तुला गुलाबजाम, रवीला मिठाई आणि पंकजला रसगुल्ले खूप आवडतात ना? तेव्हा सत्य म्हणू लागतो, करेक्ट, एकदम बरोबर ओळखलं. पण आजी ते सगळं ठीक आहे, मी तुझं विचारतोय गं. तुला माहिती आहे ना आपला रवी ते हॉटेलमध्ये शिकतोय, काय मस्त मस्त गोडाचे पदार्थ बनवतो, वा वा वा, जगात भारी, मला तर खूप आवडतात. तेव्हा आजी म्हणू लागते, हो मंगळागौरीच्या कार्यक्रमाला मी खाऊन बघितले, पोराच्या हाताला खूपच चव आहे, खरंच भारी बनवतो. तेव्हा सत्य म्हणू लागतो, मग ते सगळं ठीक आहे, मग मी तुला तेच विचारतोय, गोडापैकी तुला काय आवडतं? तेव्हा लगेच सुमी मावशी म्हणू लागते, अगं आजी तू म्हणायची ना ती कविता एक गोडाची, करंजी लय आवडीची, काय कविता होती गं ती? आणि आजी तुला सांगते, मी कधी विचारलं नाही, पण तुला करंजी खूप आवडते ना? आता मात्र सत्या लगेच मीराकडे बघू लागतो. तेव्हा आता मीरा म्हणू लागते, अरे बापरे, म्हणजे करंजी आवडते तर. त्याच वेळेस आजी लगेच सुमी मावशीला आणि सत्याला सांगू लागते, हो करंजीबरोबर माझ्या आईच्या खूप आठवणी जोडलेल्या आहे माझ्याबरोबर. करंजी जशी वरतून मऊ लुसलुशीत दिसते ना, तशी आतून ती एकदम अशी कडक गरेदार असते. आणि या सगळ्या आठवणी माझ्या आईच्या खूप दिवस मी माझ्या मनात ठेवल्या आणि त्यामुळेच मला करंजी खूप आवडते. तेव्हा लगेच सत्य म्हणू लागतो, आणि अजून असं थम्सअप सरबत याबद्दल काही आवडतं का आजी तुला?
तेव्हा आजी म्हणू लागते, नाही रे, आता काय मला सहन होतंय का, तसलं मला काय बी आवडत नाही. पण हो, माझी आई कोकम सरबत बनवायची, सगळे लोक इतकं भारी म्हणायचे ना त्याला, एकदा प्यायलं की जिभेवरती अशी दिवसभर चव रेंगाळायची, एकदम अमृत असल्यासारखं कोकम सरबत करायची माझी आई. तेव्हा लगेच सत्य म्हणू लागतो, हो मी बापाकडून ऐकले बरं का, तुझी आई खूपच सुगरण होती. तेव्हा लगेच आजी म्हणू लागते, अरे सुगरण नाही, महासुगरण होती ती. तेव्हा लगेच आता सत्य म्हणू लागतो, हो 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 भारी एकदम हा. तेव्हा आजी म्हणू लागते, सुमे चल आपण आतमध्ये जाऊया, जरा आराम करूया बरं. तेव्हा लगेच आजी आणि सुमी मावशी आतमध्ये जातात. त्याच वेळेस मीरा लगेच किचनमधून सत्याकडे येते. आता मात्र लगेच सत्या म्हणू लागतो, बघितलं धूमकेतू, तू फक्त 4 पदार्थ विचारायला लावले होते, मी 6 विचारून घेतले ना, आपल्याला काय म्हणतात सत्या दादा. तेव्हा मीरा म्हणू लागते, हो हो, आणि आता हे सगळे पदार्थ आपल्याला बनवून ठेवायचे बरं का, लक्षात आहे ना. तेव्हा सत्या म्हणू लागतो, हो. त्यानंतर आता इथे रात्र झाल्यानंतर मीरा आता कंदील घेऊन किचनमध्ये हळूहळू येत असते, कारण आता अजिबात आवाज करायचा नसतो, कारण आजी उठल्या तर सगळं काही विस्कटून जाईल. तेव्हा लगेच आता मीरा पाठोपाठ सत्याही आता मीराला शोधत किचनमध्ये येतो. तेव्हा इथे मीरा आता नारळ किसत असते. त्याच वेळेस सत्या म्हणू लागतो, धूमकेतू काय करायलीस तू, उद्याची तयारी करते का? तेव्हा आता मीरा म्हणू लागते, हो शांत बसा, हळू बोला, आजींना जाग येईल बरं का. तेव्हा सत्या म्हणू लागतो, मी पण काहीतरी मदत करतो ना, माझ्या आजीसाठी मी काही बी करायला तयार आहे. तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते, हो का, फक्त आवाज करू नका, आजींना जाग येईल असं काही करू नका, पटकन ते भांडं घ्या बरं. तेव्हा आता लगेच सत्या मीराजवळ बसतो आणि म्हणू लागतो, धूमकेतू एवढे नारळ तू एकटी किसणार आहे का, मी पण काहीतरी मदत करतो ना. तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते, हो हो चालेल, या विळी घेऊन या. तेव्हा सत्य म्हणू लागतो, कसं आहे ना धूमकेतू, हे सगळे पदार्थ आजीकडून मी काढून घेतलेत बरं का, त्यामुळे या सत्यादाला इथून पुढे कधीही चॅलेंज करायचं नाही. तेव्हा मीरा म्हणू लागते, हो जणू काही लई मोठं काम नाही केलं, तुम्हाला खरं तर हे समजा माहिती पाहिजे नव्हतं, पण आजींच्या तोंडूनच बोलून घेतले ना तुम्ही. तेव्हा सत्य म्हणू लागतो, पण मी माझी बुद्धी वापरून आजीकडून काढून घेतलं की नाही. तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते, हो चला मग मला मदत करू लागा, हे बघा उद्या आजींच्या मैत्रिणी पण येणार आहे, त्यामुळे मला तुमची मदत लागणार आहे, त्यामुळे उद्या कुठेही बाहेर जायचं नाही हं. तेव्हा सत्य म्हणू लागतो, हो धूमकेतू तू म्हणशील ते करायला तयार आहे, कारण आजीसाठी आपण काय बी करू शकतो, आजी खुश तर आपण खुश. तेव्हा लगेच आता सत्य मीरासारखं खोबरं किसू लागतो, पण मात्र त्याला काही जमत नाही. तेव्हा मीरा आता पटकन सत्याजवळ येते, त्याचा हात हातात घेते आणि त्याला शिकवू लागते कसं खोबरं किसायचं ते. तेव्हा लगेच सत्या आता एकटक मीराच्या चेहऱ्याकडे बघू लागतो. त्याच वेळेस मीरा पटकन सत्याचा हात सोडते आणि बाजूला बसते. तेव्हा सत्या आता मीराने सांगितल्याप्रमाणे आता नारळ किसू लागतो. तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते, जमतंय ना, आता झालंय बरं का खोबरं किसून, आता ना आपल्याला नारळाची बर्फी करायची, आजींना बर्फी खूप आवडते ना.
तेव्हा सत्या म्हणू लागतो, हो मग आता कुठलं भांडं वापरायचं? तेव्हा मीरा म्हणू लागते, अहो मोठं भांडं वापरावं लागेल. तेव्हा आता सत्य म्हणू लागतो, मोठी भांडी तर आजी वरती ठेवत असते. तेव्हा लगेच सत्या आणि मीराचं वरती लक्ष जातं, तर वरती भांडं असतं, पण मात्र स्टूल आजीच्या रूममध्येच असतो. तेव्हा सत्या म्हणू लागतो, अरे बापरे, स्टूल तर आजीच्या रूममध्ये, मग आता काय करायचं धूमकेतू? मी एक काम करतो, वरती ना त्या हुकाला असं दावं बांधतो आणि मग वरती जातो धाव्याला लटकून. तेव्हा मीरा म्हणू लागते, हो का, जास्तच डोकं चालतंय तुमचं. अहो दावं बांधण्यासाठी आधी वरतीच जावं लागेल ना. तेव्हा सत्य म्हणू लागतो, मग एक काम करू का, मी दहीहंडी फोडू का इथे? माझ्या मित्रांना बोलावून घेतो आणि दहीहंडी रचून मी वरती जातो. तेव्हा मीरा म्हणू लागते, हो का, म्हणजे नक्की काहीतरी फुटणार, आजींना जाग येणार, असलं काय बी करू नका. तेव्हा सत्य म्हणू लागतो, मग काय करायचं? तेव्हा लगेच आता मीरा म्हणू लागते, एक काम करा, तुम्ही घोडा बना. तेव्हा सत्य म्हणू लागतो, काय धूमकेतू काय बोलायली, आता काय घोडा घोडा खेळण्याची वेळ आहे का? अगं आजीचा बड्डे, आपल्याला सगळी काही तयारी करायची आणि काय तर म्हणे घोडा घोडा खेळू. तेव्हा मीरा म्हणू लागते, हो तुम्हाला काही समजतं की नाही, तुम्ही घोडा बना आणि मी तुमच्या पाठीवरती उभे राहून ते भांडं काढते. तेव्हा सत्या म्हणू लागतो, नाही नाही धूमकेतू, मागच्या वेळेस आजीच्या म्हणण्यानुसार मी तुला देवळात घंटी वाजवण्यासाठी उचलून घेतलं होतं, त्यानंतर माझी अशी पाठ भरली होती ना, त्यामुळे आता नाही हं, आता तर तू डायरेक्ट पाठीवरती उभी राहायचंच म्हणते. नाही नाही नाही, जमणार नाही, ते शक्यच नाही. तेव्हा लगेच मीरा सत्याला म्हणू लागते, हां नेहमी तर म्हणत असतात सत्यादान जगात भारी, आमकं भारी, मी आजीसाठी हे करेल ते करेल, पण काय बी खरं नाही, तुम्ही आजीसाठी घोडा बनू शकत नाही, माझं वजन झेपू शकत नाही, काय बी खरं नाही, तुमच्यात ना दमच नाही आहे. तेव्हा सत्य म्हणू लागतो, आजीसाठी काय बी करू शकतो हा धूमकेतू आपण, तू मला चॅलेंज करू नको. तेव्हा लगेच सत्या आता पटकन खाली वागतो आणि घोडा बनून तिथे उभी राहतो. तेव्हा लगेच आता मीरा म्हणू लागते, अहो इकडे कुठे घोडा बनवलाय, तिकडे जा, पातेलं तिथे ना. तेव्हा आता सत्या लगेच भिंतीजवळ जाऊन घोडा बनतो. तेव्हा मीरा आता त्याच्या पाठीवरती उभी राहते. त्याच वेळेस आता मीराचा काही हात लवकर पुरत नसतो, ती उंचटाचा करू करू ते पातेलं काढण्याचा प्रयत्न करत असते. तेव्हा सत्या आई गं बाई गं करू लागतो, धूमकेतू किती वजन आहे तुला, पटकन काढ ना. तेव्हा मीरा म्हणू लागते, अहो काढते मी, पण ना माझा हात पुरत नाहीये, थांबा ना जरा वेळ. तेव्हा लगेच आता आजी आपल्या रूममधून येत असते, हे सत्य बघतो. आता मात्र सत्या जोरजोरात धूमकेतूला म्हणू लागतो, धूमकेतू आजी आली, धूमकेतू आजी आली. आता मात्र मीरा घाबरते आणि तिचा पाय सटकून ती खाली पडणार तर ती जोरात किंचाळते. तेव्हा लगेच आता आजी मीराचा आवाज ऐकून पटकन किचनमध्ये येते. तेव्हा सत्याने आता मीराला आपल्या मिठीत झेललेलं असतं. आता मात्र लगेच सत्या हसू लागतो आणि मीराला म्हणू लागतो, धूमकेतू मी तुला पडू दिलं नाही या. त्याच वेळेस वरतून पातेलं पडतं आणि ते सत्याच्या डोक्यात अडकतं. आता मात्र लगेच आजी येते आणि त्या दोघांना असं एकमेकांच्या मिठीत बघून आजी मात्र हसू लागते. त्याच वेळेस मीरा म्हणू लागते, अहो सोडा मला, पटकन सोडा बरं. तेव्हा आता सत्या लगेच मीराला खाली सोडतो आणि ते डोक्यातलं पातेलं काढतो. तेव्हा आजी म्हणू लागते, काय चालू आहे तुम्हा दोघांचं, इकडे काय करता एवढ्या रात्री? तेव्हा लगेच सत्या म्हणू लागतो, मी ते धूमकेतू पाठोपाठ इकडे आलोय. तेव्हा मीरा म्हणू लागते, काय? मी ते पाणी पिण्यासाठी आले होते. तेव्हा सत्य म्हणू लागतो, कसं आहे ना आजी, धूमकेतूला खूपच तहान लागली होती म्हणून आम्ही दोघे इकडे पाणी पिण्यासाठी आलो होतो. तेव्हा आजी हसू लागते आणि म्हणू लागते, अरे बापरे, एवढ्या मोठ्या भांड्यात पाणी घेऊन जाणार होता का? वा वा वा, खरंच भारी आहे सत्या आणि मीरा. त्याच वेळेस सुमी मावशी येते आणि म्हणू लागते, काय चालू आहे एवढ्या रात्री आरडाओरडा? तेव्हा आजी म्हणू लागते, सुमे इथे बघ, चोरांची चोरी चालू होती आणि ती मी पकडली हा, आणि वरतून चोर काय म्हणतायत बघ, आम्ही चोरीच केली नाही. बरं बरं ठीक आहे, तुम्ही चोरी नसेल केली आणि मी नसेल पण बघितली, चालू द्या चालू द्या तुमचं. सुमे चल आपण आतमध्ये जाऊ, असे म्हणून आजी आतमध्ये निघून जाते. तेव्हा सत्या धूमकेतूला म्हणू लागतो, धूमकेतू काय आहे, एवढं काय गरज होती आरडण्याची? तेव्हा मीरा म्हणू लागते, अहो माझा पाय सटकला, मी पडणार होते. आता पडताना माणूस किंचाळणार नाही तर मग काय करणार? तेव्हा सत्य म्हणू लागतो, धूमकेतू तू किंचाळली नाही, बोंबलत होती अशी मोठमोठ्याने. तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते, हे बघा मी बोंबलणे आधी आजी इकडे निघालेल्या होत्या आणि तुम्ही तर असे घाबरले जणू काही भूतच बघितलंय. आता मात्र सत्य म्हणू लागतो, ठीक आहे ठीक आहे, चल आता घे बनवून. तेव्हा मीरा म्हणू लागते, बरं तरी झालं आजींनी हे नारळ किसलेलं बघितलं नाही, नाहीतर खूप सारे प्रश्न विचारले असते, मग आपण काय उत्तर दिलं असतं? तेव्हा लगेच सत्य म्हणू लागतो, हो. तेव्हा मीरा म्हणू लागते, चला आता तुम्ही मला मदत करू लागा. तेव्हा सत्य म्हणू लागतो, हो आपली आजी आपली डार्लिंग आहे, त्यामुळे आपल्या डार्लिंगसाठी आपण काय बी करू शकतो. तेव्हा मीरा म्हणू लागते, हो ना, मग उद्या आपल्या दोघांनाही आजीला खुश करायचं आहे हा. तेव्हा सत्य म्हणू लागतो, हो. तर मित्रांनो, पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल आजीच्या सगळ्या मैत्रिणी आलेल्या असतात. आता सत्य आणि मीरा दोघे मिळून जोडीने आजीला ओवाळतात. आता मात्र हे सगळं सजावट वगैरे बघून आजी खूपच खुश होते. तेव्हा आजी सत्याला म्हणू लागते, एवढी गोड नातसून दिली ना मला, यापेक्षा मला दुसरं काय बी नको खरंच. आता लगेच आजी सत्या आणि मीराला मिठी मारते. तर मित्रांनो, अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.